हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर येथे हा माझा माझ्या नंदा नंदाच्या घरचा व्हिडिओ आहे हा थोडासा. तर त्यांची झाडं आणि त्यांच्या कुंड्या त्यांनी हातानेच पेंटिंग केलेले आहे आणि डेकोरेशन कुंड्या छान बनवलेल्या आहे त्यांनी. मोराचा आकार दिलेला आहे, बदकाचा. तर बघू शकता तुम्ही, ते खूप छान चित्र काढतात आणि त्यांच्या घरचा आहे हा व्हिडिओ. तर खूप सुंदर आहे कुंड्या, त्यातले झाडं, स्नेक प्लांट. तर खूप छान घर आहे त्यांचं, त्यांनी नवीन बांधलेलं. तर मी त्यांच्याकडे गेले तर कधी तर काढेल मी व्हिडिओ पूर्ण घराचा होम टूर. तर इथे बघू शकता हत्तीचं हे केलेलं आहे त्यांनी, कॅन असते तेलाची आपली, तर ते ते कॅनीचं बनवलेलं आहे. तर किती सुंदर आहे. तर इथे माझी सकाळी देवपूजा केली मी जन्माष्टमीनिमित्त जन्माष्टमीनिमित्त पूजा होती. तर इथे प्रसाद केला मी, सुंठ घेतलं, खोबरं आणि खारीक, आणि त्यात आणखी पण ड्रायफ्रूट तुम्ही ॲड करू शकता, पण मी एवढ्याच केला होता. तर इथे कृष्णाची मूर्ती चौरंग मांडला, त्यावरती लाल कपडा, लाल पीस होता तो मांडला आणि झेंडूचे फुलं आणली होती खूप सारी. आणि इथे मूर्ती होती ही व्हाईट कलरची, ती माझ्या न नंदेने आणली होती, पंढरपूरहून आणली होती. सॉरी, पंढरपूरहून नाही, ते याला गेल्या होत्या, अयोध्येला गेल्या होत्या तेव्हा आणली होती. तर बाळकृष्ण पण मांडली, बाळकृष्णाची मूर्ती आणि हा प्रसाद केलेला. तर खूप छान पूजा केली झाली होती माझी. झेंडूचे फुलं हे, आणि माझ्याकडे पाळणा नव्हता कृष्णासाठी, तर मी असंच जुगाड केलं, देवघरालाच हे केलं मी. मायक्रोनचं असं होतं माझ्याकडं दोरी, तर तीच बांधली असं झुला म्हणून. ते गणपतीची मूर्ती मांडली मी, गणपतीचा अभिषेक केला अगोदर, त्या त्या अगोदर बा त्यानंतर बाळकृष्णाचा, आणि इथे त्यांना ग अष्टगंध लावला, आपलं चंदन लावून घेतलं, गणपतीला हळदी कुंकू आणि दिवा लावला, कापूर. तर इथे असं डेकोरेशन केलं होतं मी छोटंसं. तर झेंडूचे फुलं खूप छान होती, लाल आणि पिवळे. तर इथे रांगोळ काढली मी, माझ्याकडे असा छापा होता रांगोळीचा, नवरात्रामध्ये घेतलेला, तर त्याने मी रांगोळ काढली.
तर जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे असं मी देवघराला जा झोका बांधला होता, झुला कृष्णासाठी. तर असं जुगाड केलं होतं मी. तर घेईल मी पुढच्या वर्षी घेईल मी, झ झुला घ्यायचा आहे मला, पण काय होतं दरवर्षी घेईल घेईल म्हणते, पण जन्माष्टमी जन्माष्टमी आली तरच तेव्हाच लागतो हा झुला. तर मधात काही लागत नाही, त्यामुळे असं आठवण येत नाही. तर पुढच्या वेळेस मी नक्की घेईल. आणि त्यानंतर मी पाळणे पाळणे म्हटले बारा सव्वा बाराला, म्हणजे सव्वा बारा वाजेपर्यंत मी जागीच होते. पाळणे म्हटले, छान पाच पाळणे असतात ना ते म्हटले, म्हणजे पाच वेळेस पाच ओळी असतात त्या पाळण्याच्या, तर त्या म्हटल्या. आणि ते बघू शकता किती छान पूजा झाली माझी. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बाजूला bell icon bell icon button आहे त्यावरती प्रेस करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.